नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे, खास करून या बदलत्या वातावरणामध्ये आपल्या वेगवेगळ्या पिकांवर, भाजीपाला पीक असेल, इतर पीक असेल, तर या पिकांवर सध्या मावा, तुडतुडे किंवा थ्रिप्स या किडींचा खूप जास्त प्रादुर्भाव जाणवतो आणि याच किडींसाठी अतिशय भारी जालीम उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या उपायासाठी तुम्हाला खूप काही पैसे खर्च करण्याची गरज नाही आहे किंवा एम एलनुसार याची किंमत नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडं हे साधन ॲव्हेलेबल आहे, त्यामुळं प्रत्येक शेतकरी हे वापरू शकतो किंवा दुसऱ्याकडून अगदी मागूनसुद्धा आणू शकतो आणि तुम्हाला दुसरा शेतकरीसुद्धा एकदम फ्रीमध्ये तो देईल. आणि याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच आपल्या Green gold agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपलं कोणतंही पीक असो, मिरची, काकडी, भेंडी, अगदीच गवार असेल, झेंडू असेल किंवा इतर फळं असेल किंवा फुलझाडं असतील किंवा इतर भाजीपाला पीक असेल, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल किंवा तुडतुडे असतील किंवा इतर पांढरी माशी वगैरे असेल, यांचा प्रादुर्भाव जरा जास्त जाणवतोय. तर यांचा प्रादुर्भाव कमी व्हावा आणि कंट्रोलमध्ये यावा याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या फवारण्या सुचवल्या जातात, ज्यांचा खर्च अगदीच दोनशे रुपयापासून पाचशे, सहाशे, अगदीच हजार बाराशे रुपयापर्यंत आहे. काही काही ठिकाणी तर दोन दोन हजार रुपयेपर्यंत औषधं सुचवली जातात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोपा आणि साधा उपाय सांगणार आहे, पण इफेक्टिव्ह सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे माळकरी शेतकरीसुद्धा हा उपाय करू शकतात. मग हा उपाय कोणता आहे तर चला जाणून घेऊयात. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर शक्यतो व्हिडिओ पूर्ण पाहत चला, म्हणजे तुम्हाला जे काही डाऊट तुमच्या मनामध्ये असतील ते क्लिअर होऊन जातील. मग परत बरेच शेतकरी असं सांगतात की तुम्ही कमेंटला रिप्लाय देत नाही. तर रिप्लाय का देत नाही, तर ऑलरेडी जवळजवळ नव्वद टक्के तुम्हाला माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेली असते, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, त्यामुळं तुम्हाला माहिती पूर्ण मिळत नाही आणि मग तुम्ही कमेंटमध्ये विचारता. त्यामुळं मी कमेंटला त्या खास करून त्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली आहे ती माहिती जर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारत असाल तर तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये त्याचं उत्तर मिळणार नाही, कारण त्याचं उत्तर तुम्हाला ऑलरेडी त्या व्हिडिओमध्येच दिलेलं आहे. तर चला जाणून घेऊयात. तर याच्यासाठी फक्त आपल्याला लागणार आहे ताक आणि दुसरं म्हणजे गावरान गाईचं गोमूत्र. गावरान गाईच्या गोमूत्राच्या जागेवर जर्शी गाईचं सुद्धा चालेल, अगदी म्हशीचं सुद्धा चालेल, पण गावरान गाईच्या गोमूत्राला जी क्वालिटी मिळते ती आजही जर्शी गाईला आणि म्हशी म्हशीच्या गोमूत्राला ती क्वालिटी मिळत नाही. म्हणून मी इथं गोमूत्र हे गावरान गाईचं बोलत आहे. गावरान गाईचं जर नसेल तर तुम्हाला जर्शी किंवा म्हशीचं जर असेल तर त्याचं प्रमाण तुम्हाला जास्त वापरावं लागणार आहे. तर ते प्रमाणसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर याच्यामुळे होणार काय ते सांगतो अगोदर. पांढरी माशी, थ्रिप्स किंवा अगदीच अळईसुद्धा तर यांचं जे प्रमाण आहे हे चांगल्या प्रमाणात कमी होणार आहे. तुम्ही जर दोन किंवा तीन फवारण्या जर सलग दिल्या, म्हणजे साधारणतः तीन तीन दिवसाच्या किंवा चार दिवसाच्या फरकाने, तर निश्चित तुम्हाला शंभर टक्के पूर्ण रिझल्ट मिळेल. आणि जर वातावरण पोषक असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एका फवारणीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल आणि मिळतो. तर याच्यासाठी आपल्याला पंपाला जे काही प्रमाण वापरायचं तर वीस लिटरच्या पंपाला किंवा लिटरचंच प्रमाण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. जर गावरान गाईचं गोमूत्र असेल तर तीन ते पाच मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे आणि पाच मिली प्रति लिटर पाण्यासाठी ताक घ्यायचं आहे. हे झालं गावरान गाईच्या गोमूत्रासाठी. आता तुमच्याकडे जर जर्शी गाई असेल, गावरान गाई पण नाही आणि म्हैस पण नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही साधारण दहा मिली प्रति लिटर पाण्यासाठी गोमूत्र घेऊ शकता. जास्तीत जास्त साधारणतः सात मिलीपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे, सात ते दहा मिलीपर्यंत एवढं प्रमाण आपल्याला प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे गोमूत्राचं. आणि ताकाचं प्रमाण आपल्याला जे आहे साधारण पाच ते सहा मिलीच घ्यायचं आहे, ताकाचं जास्त घेण्याची गरज नाही आहे. तेच प्रमाण जर म्हशीचं गोमूत्र असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला साधारण दहा ते बारा मिली प्रति लिटर पाण्यासाठी गोमूत्र घ्यायचं आहे आणि तेवढंच म्हणजे पाच ते सात मिली प्रति लिटर पाण्यासाठी ताक हे घ्यायचं आहे. एवढंच प्रमाण आपल्याला आपल्या गरजेनुसार पाण्यासाठी वापरायचं आहे आणि त्याचा स्प्रे करायचा आहे. स्प्रे करताना तुम्ही ज्या पद्धतीनं रासायनिक फवारण्या करता त्या पद्धतीनं करू नका, उलट त्याच्यापेक्षा दाट करा. म्हणजे जर तुमचे दहा पंप एकरी होत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला बारा पंप तरी झाले पाहिजेत, त्यावेळेस त्याचा रिझल्ट आपण समजू शकतो की चांगल्या प्रमाणात मिळतो. कारण नैसर्गिक खतामध्ये आणि रासायनिक खतामध्ये फरक फक्त एवढाच आहे की रासायनिक आपण थोडं जरी वापरलं तरी चालतं, पण नैसर्गिक खतामध्ये आपल्याला वापर थोडासा जास्त करावा लागतो. कमी जरी केला तरी चालतो, पण वैयक्तिक मी तरी कमी क्वांटिटीमध्ये मारलेलं नाही, कारण जिथं रासायनिक आपल्याला घ्यायचं आहे तिथं आपण क्वांटिटी वाढवू शकतो आणि वाढवता येते आणि वाढवली गेली तर चांगला रिझल्ट त्याच्यामध्ये मिळतो, त्यामुळं तेही आपण वापरलं गेलं पाहिजे. तुम्ही ज्या दिवसापासून स्प्रे करता साधारणतः तीन दिवसामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा मिळतो. बरेच शेतकरी हेच विचारतात की रिझल्ट किती दिवसामध्ये मिळतो, तर तुम्ही रासायनिक जरी वापरलं तरी तेवढाच वेळ लागतो आणि जर तुम्ही नैसर्गिक जरी वापरलं तरी तेवढाच वेळ लागतो. उलट होतं असं की ज्यावेळेस तुम्ही ताकांडी वापरता तर त्यावेळेस तुम्हाला कधी कधी अगदी दोन तासामध्ये सुद्धा रिझल्ट हा मिळतो आणि तेवढा साहजिक आहे, कारण हो आहे नैसर्गिक खतामध्ये तुमच्या रासायनिकपेक्षाही जास्त ताकद आहे आणि ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला थोडासा अजून वेळ लागणार आहे, तो वेळ लवकरच येईल. तर मित्रांनो नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. अगदी घरगुती स्प्रे आहे, घरगुती तुम्ही घेऊ शकता, बनवू शकता, माळकरी शेतकरीसुद्धा याला स्प्रे करू शकतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.